सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईनमध्ये. उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. इचलकरंजीचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट. ग्राहकाचा आनंद हेच समाधान. देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कॅशलेस व्यवहारास प्राधान्य देऊन निराधार लाभार्थ्यांना घर बसल्या अनुदानाची रक्कम मिळावी यासाठी पोस्टात खाते उघडण्यास आवाहन करत आहेत. मात्र त्यांच्याच विचारधारेवर चालणारी इचलकरंजीतील संजय गांधी निराधार योजना समितीकडून पोस्ट खात्याऐवजी जिल्हा मध्यवर्ती बँकेत खाते उघडून गैरकृत्याला प्रोत्साहन देण्याचा खटाटोप तर चालला नाही ना, अशी शंका संजय गांधी निराधार योजना समितीचे माजी अध्यक्ष राहुल खंजिरे यांनी व्यक्त केली आहे. काँग्रेस कमिटी येथे सायंकाळी झालेल्या पत्रकार बैठकीत राहुल खंजिरे बोलत होते. पुढे बोलताना खंजिरे म्हणाले, पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि खासदार धैर्यशील माने यांनी पोस्टातून लाभार्थ्यांना अनुदान मिळावे यासाठी तत्कालीन समितीला पाठिंबा दर्शविला होता. मात्र सरकार बदलल्याने त्यांनी आपली भूमिका बदलली असल्याचे दिसून येत असून समितीच्या विद्यमान अध्यक्षांना काम करू दिले जात नाही की त्यांना काम करायचं नाही, असा सवाल ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांना उद्देशून केला आहे. इचलकरंजीतील संजय गांधी निराधार योजना समितीचे तत्कालीन अध्यक्ष राहुल खंजिरे यांनी योजनेच्या लाभार्थ्यांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच पोस्टातून पेन्शन देण्याची सुविधा सुरू केली. तब्बल सात हजार लाभार्थ्यांना पोस्टातून पेन्शन दिली जात असल्याने त्यांची बँकेत ये जा करण्यासाठी पैशाची आणि वेळेची बचत होत आहे. मात्र विद्यमान समितीकडून नवीन लाभार्थ्यांना पुन्हा पोस्टात खाते न उघडता जिल्हा बँकेत खाते काढण्याचा घाट घातला जात आहे. त्यामुळे लाभार्थ्यांची गैरसोय होणार असल्याने लाभार्थ्यांना पोस्टातूनच पेन्शन देण्याची सुविधा सुरू न ठेवल्यास याविरोधात लाभार्थ्यांना सोबत घेऊन आंदोलन छेडण्याचा इशारा राहुल खंजिरे यांनी दिला आहे. यावेळी नागेश शेजाळे, बाबासो कोतवाल, राजन मुठाणे, सोहेल बांदार, सचिन कांबळे, सुदाम साळुंके उपस्थित होते.
कशी दिली जाईल, वेळोवेळी वेळ प्रसंगी आंदोलन झाली, त्या आंदोलकांचं त्यांची भूमिका ऐकून घेऊन प्रत्येक प्रश्न सोडवण्याचं आम्ही काम केलं. त्या पद्धतीनं हे काम आता चाललेलं दिसत नाही आहे. अध्यक्षांना काम करू दिलं जात नाही आहे का अध्यक्षांना काम करायचं नाही आहे, ही या बाबतीत मी स्वतःच साशंक आहे. कारण का अनेक वेळा त्यांना सांगितले की योजनेचा, त्यांना सांगितले की आमची कमिटी राजकारण बाजूला ठेवून राजकारण विरहित आहे. जी योजना आम्ही आणली त्या योजनेचे जनक आम्ही, आमची ही सर्व कमिटी आहे. त्या काहीही तुम्हाला मदत लागली तर आम्ही कधीही तुम्हाला एका हाकेला आम्ही मदत करायला तयार आहे. कारण का हा राजकारणाचा भाग नाही, हा इचलकरंजीतल्या सर्वसामान्य गोरगरीब पेन्शनधारकांचा आहे. त्यांना शंभर रुपये रिक्षाला त्या जनता बँकेमध्ये लागतात. एकदा पेन्शन मिळाले तर तीन तीन वेळेला जाऊन लाईनीमध्ये उभा राहावं लागतंय. पहाटे चार वाजल्यापासून या लाईनी लागतात. तर ह्या पद्धतीनं हे कामकाज असतं, म्हणून आम्ही ती ऑनलाईन योजना चालू केली. आणि मला थोडं हे वाटतं की भाजपाचे अध्यक्ष असताना देखील ज्या ठिकाणी पंतप्रधानांचं आव्हान चाललंय, अनेक ठिकाणी कॅशलेस व्हायला चाललंय, अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायची भूमिका गेल्या अनेक वर्ष चालू असताना हे कुठेही याचा विचार न करता हे परत जुन्या काळाकडे चाललेले आहेत हे अध्यक्ष. त्यामुळे यांना कुठेतरी आवर घातला पाहिजे. ह्याच भूमिकेसाठी आजची पत्रकार बैठक होती. आम्ही या निर्णयाचा निषेध करतो. सगळेजण सरकार बदललं म्हणून ही योजना त्यांना हाताळता येणं झालेली आहे. काही अधिकारी आणि काही असक्षमपणे काम तिथे चाललेलं आहे. त्यामुळं उद्याच्या काळात जर हे संजय गांधीच्या प्रत्येक लाभार्थ्याचा हक्क जोपर्यंत मिळत नाही, त्यांना जोपर्यंत पैसे त्याच्या हातात मिळत नाहीत, तोपर्यंत आमची लढाई राहणार आहे.